नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी तुम्हाला जर साधा सिंपल ब्लाऊज, लेसचा ब्लाऊज असेल आणि त्याला तुम्हाला गोपीबाही बनवायची असेल, जास्त मोठी जी असती फुलमध्ये गोपीबाही असती, त्या पद्धतीची गोपीबाही न बनवता तुम्ही मला कस्टमरने, भरपूर साऱ्या कस्टमरनी माझ्याकडून हीच ब्लाऊजची डिझाईन जी आहे ती टीच करून नेलेली आहे आणि प्रत्येक कस्टमरला ही डिझाईन आवडलेली आहे. तर आणखीनही माझ्याकडे त्याच डिझाईनची मागणी जास्त असते, त्याच्यामुळे तुम्हालाही आवडेल आणि तुम्हीही तुमच्या ब्लाऊजला किंवा कस्टमरच्या ब्लाऊजला अशा पद्धतीने गोपीबाही पण दिसली पाहिजे आणि साध्यामध्ये पण दिसली पाहिजे, या पद्धतीची आपली गोपीबाही आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला समजणार आहे कशा पद्धतीने आपण टीच केलेली आहे ती. तर चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. सुरुवात करण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या जोडले गेले असतील, त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन येण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, कुणाला शेअर करायचे असतील तर नक्की शेअर करा. चला, आणि काही ब्लाऊजबद्दलची प्रश्न असतील किंवा तुम्हाला असंच काही नवनवीन शिकायचं असेल तर ते तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकतात. एक दोन ताईंच्या कमेंट आहेत की ताई आम्हाला पेपर कटिंग अगोदर शिकवा म्हणून, म्हणजे पेपर पॅटर्न कसा ठेवायचा हे मी त्या दिवशी व्हिडिओ अपलोड केलेला होता, त्याच्यात त्यांची कमेंट तशी आलेली होती. तर मी सिरीज संपवलेली आहे, अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत पूर्ण पेपर कटिंग माझी या आपल्या चॅनलवर लागोपाठ तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि केलेली आहे ती पहा तुम्ही, म्हणजे तुम्हाला तुमचे जे काही अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईज असतील तर त्याचा तुम्ही व्हिडिओ पाहू शकतात. तर तुम्हाला पेपर कटिंग व्यवस्थित किंवा न पैसे घालवता क्लास करायचा असेल तर अगदी एक तारखेपासून आपला क्लास जो आहे तो सुरू होणार आहे. कंटिन्यू व्हिडिओ पहा आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत असतं. त्यासाठी कसलाच पैसे कुठे खर्च करायची गरज लागणार नाही. या पद्धतीने तुम्हाला बेसिकमध्ये मी क्लास शिकवणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात आपण हा ब्लाऊज जो आहे तो म्हणजे बाही जी आहे ती कट करून घेतलेली आहे आणि इथे मी लेस घेतलेली आहे. अशी लेस भरपूर साऱ्या साड्यांना, आता ऑर्गेन्झा साडी असेल किंवा भरपूर आता क्वांटिटीमध्ये अशा पद्धतीनेच लेस येत आहे की साडीलाच टस्सलची लेस येत आहे. तर त्यावेळेस तुम्हाला लेस जर असेल, आपली विदाऊट लेस असेल वरच्या साईडनं तर ती काढता येते, पण अशा पद्धतीची लेस आली तर तुम्हाला काढता येत नाही. त्याच्यासाठी तुम्ही साडीचा कपडा एक्स्ट्राचा घेऊन कट करायचा आहे. इथे मी अस्तर कट करून घेतलेला आहे आणि इथे मी जॉईंट दिलेला आहे अस्तरला, कारण हा छ छत्तीस साईजचा ब्लाऊज असल्यामुळे थोडासा इथं उभी बाहीज आपण कट केले तर इथं आपल्याला जॉईंट द्यावाच लागतो. एक साईडने जॉईंट न देता मी एक दोन्ही साईडने न देता मी एक साईडने दिलेला आहे. तर ही टस्सलची जी काही डिझाईन आहे ना, तर आता सध्या खूप साड्यांना अशीच डिझाईन येत आहे. मग आपल्याला त्यावेळेस काय होतं की लेसही काढता येत नाही, मग बाहीला कमी जास्त पडलं दोन्ही साईडने, एक साईडनेच कमी होते, एक साईडने जास्त होती, असे भरपूर सारे प्रॉब्लेम असतात. तर इकडे पाहू शकता इथं प्लेन आलेला आहे. आणि आता ही एक्स्ट्राचा जो कपडा घेतलेला आहे तो आपण पूर्ण फोल्ड करणार आहेत एक साईडने, म्हणजे आपल्याला ही लेस टाईप आपल्याला ही लेस मिळणार आहे त्यासाठी. तर इथं मी एक्स्ट्राचा कपडा घेतलेला आहे, पाहू शकतात. तर हा कपडा जो आहे तर याची लांबी घेतलेली आहे मी साडेचारची घेतलेली आहे. आणि आता तुम्हाला इथे दाखवणारच आहे की मी साडेचारची इथं लांबी घेतलेली आहे, म्हणजे रुंदी जी आहे ती, आणि लांबी जी आहे ती मी चौदा साडेचौदा घेतलेली आहे, जेणेकरून आपला हा डबल जर तुम्ही कपडा फोल्ड केला, ही फोल्ड घेतलेला आहे आणि सिंगल जर घेतला तर आपल्याला तीसपर्यंत कमीत कमी एकोणतीस तीसपर्यंत लांबीला कपडा पूर्ण पाहिजे. तर मी एकोणतीसचा हा घेतलेला आहे. तर आता हे आपण पूर्ण ओपन करणार आहे, पाहू शकतात खूप लांब आहे. तर शक्यतो अशा पद्धतीने गोपी बाही करायची असेल किंवा तुम्हाला फुग्याची बाही करायची असेल तर त्याला कपडा जास्तच लागतो, तीस पस्तीसपर्यंत घेतला तर इझिली तुमचं ब्लाऊजचं जे काही फुगा वगैरे आहे ते व्यवस्थित पडतो. आता इथे मी काय करणार आहे, एक साईडने आपल्याला जे ओपन भाग आहे तिथून आपण पाच इंचावर मार्किंग करणार आहे. दोन्ही साईडने, खालच्या साईडने आणि वरच्या साईडनेही आपल्याला पाच इंचावर मार्किंग करायचे आहे. अशा पद्धतीने छोटेसे कट मारायचे आहेत. या पद्धतीने आपण इथे कट मारून घेत आहेत, पाहू शकता दोन्ही साईडने. आता हे कट झालेले जे आहेत तिथून आपल्याला प्लेटा जे आहेत ती चुना मारायला सुरू करायची आहे. तर छोट्या छोट्या अर्धा अर्धा इंचाच्या आपल्याला प्लेटा घ्यायच्या आहेत टीच करून. तर हे पूर्ण मी आता टीच करून घेत आहे. एकदम दमाने घ्यायचे आहेत, व्यवस्थित घ्यायचे आहेत. तर आता ही झालेली आहे. आता दुसरी जी साईड आहे ना ती पण आपल्याला ज्या साईडने खालच्या साईडने काय केलेलं आहे आपण विरुद्ध दिशेने आता आपल्याला वरच्या प्लेटा ज्या आहेत ती घ्यायच्या आहेत. म्हणजे तुम्हाला इथं दिसलंच असेल की आपण खालची जी बाजू आहे ती पुढे प्लेटल्या प्लेटाची बाजू केलेली आहे आणि वरची जी आहे ते आपण आपल्याकडच्या साईडने व्यवस्थित अशी मार्किंग आहे या प्लेटला आपल्याला ती प्लेट पलटवून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला पफ्स छान येणार आहे, फुगा पण छान येणार आहे त्यासाठी. तर खूप सोपी पद्धत आहे, अगदी व्यवस्थित तुम्हाला समजणार या पद्धतीने मी सांगत असते अगदी मराठीमधून.
तर हे पहा, या पद्धतीने आपण या प्लेटा ज्या आहेत ती फोल्ड करून घेतलेल्या आहेत. तर इकडे पाहू शकता तुम्हाला ह्याची जी काय प्लेटांची बाजू आहे दोन्ही साईड विरुद्ध दिसत असतील. आता हे आपण जे आपण अस्तर जे आहे अस्तर आणि जी आपण तयार केलेली जी लेस आहे पुढचा जो भाग तयार केलेला होता तो आपण काय करणार आहेत आता इथं याला आपण टिच करून घेणार आहेत. अगोदर आपल्याला एक साईडने काय करायचं आहे, अर्धा इंच आपल्याला ही फोल्ड करायची आहे, कारण आपण साधी सिंपल जी बाही असते त्याला काय करतात आपण उलट बाजू करून सुलट बाजू करत असतात, पलटवून घेत असतात. पण आपल्याला याला पलटवून घ्यायचं नाही आहे, आपल्याला याला एक साईडने अगोदर शिलाई मारून घ्यायची आहे अर्धा इंच आणि त्याच्यानंतर आपल्याला जी काही ती लेस बनवलेली जे आहे आपण ती आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हे जॉईंट करून घ्यायचे आहे. आता इथे थोडीशी लेसला काय झालेलं आहे, थोडासा कमी पडत आहे, पूर्ण अटॅच होत नाही दंडाच्या साईडने. आपण जर पूर्ण लेस जर ब्लाऊजची कट केली आणि तिथे कमी पडली तर आपण इथे जॉईंट करून घेत असतात. तर मी त्या पद्धतीने जॉईंट करून घेतलं आणि एक साईड आपला साडीचा जो होता तो पण आपल्याला पूर्ण टिच करून घ्यायचा आहे. तर हे पहा अशा पद्धतीने. तर हे झालेलं आहे. आता आपण काय करणार आहेत, जे आपण अस्तरची बाजू आपण टिच केलेली होती आतली बाजू जी आहे त्या साईडने आपण ही लेस जी आहे ती अशी जॉईंट करून घेणार आहेत, जेणेकरून आपल्याला वरच्या साईडने ओपन ठेवायचे आहे आणि आपण जी काही प्लेटांची जी काही चुना पाडलेला जो कपडा आहे तो आपल्याला वर ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे ही बाही जी आहे तुम्हाला लेस पूर्ण पण वापरा येते आणि तुम्हाला डिझाईनची बाही पण होते आणि गोपी बाहीसारखी पण दिसते. ह्या तीन तीन तुम्हाला एकाच बाहीमध्ये तुम्हाला प्रकार पाहायला मिळतात. तर हे पहा अशा पद्धतीने तर झालेले आहे. आता आपण याला हा जो आपण चुना पाडलेला जो कपडा आहे तो आपल्याला ही लेस जी आहे त्याच्या आतमध्ये कपडा घालायचा आहे, कारण आपला कपडा वरचा जो आहे तो व्यवस्थित असा टीच झाला पाहिजे त्यासाठी. तर हे पहा अगदी इझिली आपण याच्यामध्ये टिप मारून घ्यायची आहे.
तर हे पहा, आता टीप झालेले आहे. आता जे आपलं अस्तर होता ना, आपण साधं सिंपल जी बा बाहीची कटिंग केलेली होती त्याच पद्धतीने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ते आपल्याला कट करून टाकायचे आहेत. त्यासाठी या पद्धतीने मी अगदी सावकाशमध्ये खालचा कपडा तुम्हाला पाहायचा आहे आणि वरच्या साईडने टीच मारून घ्यायची आहे, कारण याच्या प्लेटा ज्या आहेत ना तर त्या प्लेटा व्यवस्थित अशा फोल्ड झाल्या पाहिजेत त्यासाठी. आणि ही जर तुम्ही टीप उलट साईडने मारली तर तुमच्या वरच्या जे काही प्लेटा आहेत त्या व्यवस्थित अशा होणार नाहीत, त्यासाठी याची पण काळजी घ्यायची आहे. आणि आता हे एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ते आपल्याला कट करून टाकायचे आहेत. पाहू शकतात या पद्धतीने आपण हे कट करून टाकत आहेत. तर हे कट करून टाकलेले आहेत. तर पाहू शकतात पुढचाही भाग आपला झालेला आहे, पाठीमागलचा झालेला आहे आणि याची प्लेट जी आहे ती अगदी सुंदर अशा झालेल्या आहेत. वेअर केल्याच्या नंतर तर खूप साऱ्या कस्टमरला ही ब्लाऊजची डिझाईन आवडलेली आहे. तर तुम्हालाही आवडले असेल अशी अपेक्षा करते. तुम्हीही तुमच्या ब्लाऊजला अशा पद्धतीने बनवून घेऊ शकतात. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा.